नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मी आज आपल्याला एक महत्त्वपूर्ण असा एक किस्सा सांगणार आहे. तो किस्सा ऐकण्यासाठी आणि माझे बहुमूल्य विचार ऐकण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी विनंती. मित्रांनो, आमची एक नोट स्टुडंट आहे जिचं नाव मनस्वी काबली आहे. तिने काही दिवसापूर्वी आमच्याकडून नोट्स घेतल्या होत्या व त्यानंतर असंच मी एकदा व्हॉट्सअपचे स्टेटस बघताना तिचं स्टेटस बघितलं व तिनं बारावीच्या परीक्षेबद्दल सांगितलं होतं. तेव्हा मी तिला विचारलं की तू तर आमच्याकडून नोट्स घेतल्या, मग या नोट्स कशासाठी घेतल्या आहेत? तर तिनं सांगितलं मी जस्ट आता बारावीची परीक्षा दिली. मग मी म्हटलं ह्या नेमक्या कोणासाठी घेतल्या? तर मी अवाक झालो, म्हणजे बारावीत असणारी मुलगी आणि स्पर्धा परीक्षेसाठी ज्या नोट्स हव्या आहेत त्या नोट्स घेते, म्हणून मला आश्चर्य वाटलं. म्हणून मी कुतूहलानं तिला विचारलं की ह्या नेमक्या कशासाठी घेतल्या. त्यावेळी तिनं मला जे उत्तर दिलं ते अतिशय थक्क करणार होतं. ती म्हटली की सर, मला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर युपीएससीची तयारी करायची आहे आणि ती तयारी करण्यासाठी मी आतापासूनच अभ्यास करत आहे व त्यासाठी ह्या तुमच्या मी नोट्स अभ्यासण्यासाठी घेतल्या आहेत. तर यासाठी मनस्वी, तुझं सर्वप्रथम मनस्वी अभिनंदन आणि तुला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून हॅट्स ऑफ. तुझं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. तू एवढ्या कमी वयामध्ये हा विचार केलास आणि स्पर्धा परीक्षेसारखं जे खडतर क्षेत्र आहे त्या क्षेत्राचा इतक्या लहानपणापासून विचार करणं आणि तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आतापासूनच जीवतोड मेहनत करणं ह्या गोष्टी खूप कमी लोकांना जमतात, त्या तू करत आहेस. त्यामुळे तुझं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आणि तुझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुला युपीएससीची एक्झाम तू क्रॅक करावीत आणि घवघवीत असं यश मिळवावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की आपल्याकडे सध्याला आपण जे स्पर्धा परीक्षेचे रिझल्ट लागतात त्या रिझल्टमध्ये जर बघितलं तर जे यशस्वी, गुणवंत, यशवंत विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी जवळपास तिशी पार केलेले आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना त्या दरम्यान म्हणजे तिशी उलटल्यानंतर नोकरी मिळणं हे थोडंसं म्हणजे आपण ज्याला म्हणू शकतो की विसंगत वाटतं. म्हणजे स्पर्धा परीक्षेची एखादा विद्यार्थी जर तयारी करत असेल तर त्याला पंचवीशी ते तिशीच्या दरम्यान जर यश मिळालं तर ते अतिशय एक चांगलं समजलं जातं. परंतु आता जेवढे विद्यार्थी मी बघतोय त्यामधून जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थी हे तिशी पार केलेले आहे. यामागे सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की या क्षेत्रामध्ये जी आहे स्पर्धा जी झालेली आहे ती गळेकापू स्पर्धा आहे. त्यामुळे मला या ठिकाणी या क्षेत्रात जे नवीन विद्यार्थी उतरत आहेत व जे आधीपासून तयारी करत आहेत त्यांना असा एक सल्ला द्यायचा आहे की तुम्ही या क्षेत्राकडे जर वळत असाल तर शक्य होईल तितक्या लवकर या क्षेत्राकडे वळा. म्हणजे जसे युपी, बिहार या राज्यांमधील विद्यार्थी जसे असतात की ते दहावी झाल्यानंतर अकरावीपासूनच आपण आपल्याला युपीएससी द्यायची आहे व त्यासाठी त्या दृष्टिकोनातून योग्य ती पावलं उचलतात व अभ्यासाला सुरुवात करतात. ज्या पद्धतीनं मी सुरुवातीला आमच्या इथल्या मनस्वी काबलीचं उदाहरण दिलं त्या पद्धतीनं तुम्ही लवकरात लवकर या क्षेत्राकडे वळण्यासाठी लवकरात लवकर आपली पावले त्या क्षेत्राकडे आगेकूच करा आणि लवकरात लवकर या क्षेत्रात यश मिळवा. मित्रांनो, मला या ठिकाणी तुम्हाला आणखी एक महत्त्वाचा असा मुद्दा सांगायचा आहे, म्हणजे हा एक थोडक्यात या स्पर्धा परीक्षेचं गुणच म्हणता येईल. जे आपण पाचवी ते बारावी पर्यंत जी पाठ्यपुस्तकं अभ्यासतो त्या पाठ्यपुस्तकामध्ये जे काही आपण अभ्यासक्रम आपल्याला असतो तोच अभ्यासक्रम हा स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाचा हा मूळ गाभा आहे. समजा तुम्ही पाचवी ते बारावी पर्यंतच्या पुस्तकांचा संग्रह केला, ती पुस्तके अतिशय व्यवस्थित रीतीने वाचली, त्यांचा सखोल अभ्यास केला, त्यातून योग्य प्रकारच्या नोट्स काढल्या, तर माझं असं वैयक्तिक मत आहे की तुमचा सत्तर ते ऐंशी टक्के अभ्यास या ठिकाणीच कंप्लीट होतो आणि उरलेले जे वीस टक्के आहेत तर मी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचा असं सजेशन देऊ इच्छितो की यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जो उर्वरित अभ्यास आहे तो करू शकता. यूट्यूबवर अतिशय माहितीपूर्ण असे स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात व्हिडिओ आहेत, त्या संदर्भात अनेक असे कंटेंट क्रिएटर आहेत की जे अतिशय चांगल्या पद्धतीने स्पर्धा परीक्षेचं ज्ञान व स्पर्धा परीक्षेसाठी जस-, जी काही तयारी करावी लागते त्या संदर्भात व्हिडिओ अपलोड करत असतात. तर त्या व्हिडिओचा आपण जास्तीत जास्त लोकांनी, अ, संधीचा त्या फायदा करून घ्यावा व ते व्हिडिओ बघून आपल्या स्पर्धा परीक्षेकडे जी आपल्याला वाटचाल करायची आहे त्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे उचलावं. मंडळी, मला या ठिकाणी लवकरात लवकर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळाल्यानंतर आपण शासकीय सेवेमध्ये जेवढं लवकरात लवकर लागू तर त्या शासकीय म्हणजे व्यवस्थेचा आपण जो लवकरात लवकर भाग होऊ, तर या गोष्टीचे म्हणजे लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉब लागण्याचे जे काही फायदे आहेत ते मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. फायदा नंबर एक तो असा की स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही लवकरात लवकर यश मिळालं आणि एखाद्या खात्यामध्ये जर तुम्ही नोकरीला लागलात आणि त्याच खात्यामध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल तर या खात्यामधली तुमची जी सेवा आहे ती सेवा तुम्हाला जर लवकर लागलात तर ती सेवा दीर्घकाळ तुम्ही करू शकता. म्हणजे आताच मी तुम्हाला सांगतो की आमच्या डिपार्टमेंटमध्ये जे लोक रिटायर झालेले आहेत किंवा ज्यांना रिटायरमेंटसाठी एक दोन वर्ष बाकी आहेत अशा लोकांना जर सर्व्हिस किती झाली हे विचारलं तर ते लोक सांगत असतात की पस्तीस वर्ष, कोणाची चाळीस वर्ष, कोणाची बेचाळीस वर्ष. म्हणजे तुम्ही जर लवकरात लवकर या क्षेत्रामध्ये वळालात तर तुम्हाला जी सर्व्हिसची लेंथ मिळते ती लेंथ ही खूप मोठी असते. फायदा नंबर दोन, समाजामध्ये विशिष्ट प्रकारची प्रतिष्ठा तुम्हाला मिळते. म्हणजे तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागलात आणि ते पण कमी वयामध्ये लागलात तर समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळाच असतो. म्हणजे आता तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये जर बघाल तर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवणं तेवढं सोपं राहिलं नाही पूर्वी, पूर्वी इतकं, म्हणजे पूर्वी पण अवघडच होतं परंतु पूर्वीपेक्षा खूप आता अवघड परिस्थिती झाली आहे व स्पर्धा पण ही खूप वाढलेली आहे. त्यामुळे जो विद्यार्थी लवकरात लवकर या क्षेत्रात यश मिळवतो त्याच्याकडे समाज अतिशय कुतूहलानं, अभिमानानं बघतो. फायदा नंबर तीन, तुमच्याकडे समजा जर तुम्ही सरकारी नोकरी लागण्याच्या आधी तुमची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची असेल तर लवकरात लवकर जर तुम्हाला नोकरी लागली तर तुम्हाला आर्थिक स्थैर्य लाभतं. त्याच पद्धतीनं आर्थिक सुबत्ता तुमच्या घरात येते व तुम्ही जे रोजचं जीवन आहे त्या जीवनाचा तुमचा जो स्तर आहे तो तुम्ही उच्च दर्जाचा राखू शकता. त्याच पद्धतीनं एक चांगल्या पद्धतीचं जीवन तुम्ही जगू शकता. फायदा क्रमांक चार, तुम्ही या क्षेत्रामध्ये जे लोक आता सध्याला तयारी करत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही रोल मॉडेल ठरता. म्हणजे तुम्ही कशी तयारी केली, तुम्ही कशा पद्धतीने यशस्वी झाला या गोष्टीची सर्व लोक माहिती घेत असतात. त्याच पद्धतीनं बरेच लोक तुमच्याशी अप्रोच करतात, तुम्हाला सल्ले विचारतात. त्या दृष्टिकोनातून त्यांना एक नवीन प्रेरणा मिळते की ज्या प्रेरणेतून ते या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतात. नंबर चार, स्वप्नांचा पाठलाग, यशस्वी पाठलाग. म्हणजे तुम्ही जर काही स्वप्न बघितली असेल तर बऱ्याच वेळा मध्यमवर्गीय कुटुंबाचं असं होतं की मध्यमवर्गीय कुटुंबातील व्यक्ती स्वप्न तर बघते, परंतु ती स्वप्न पूर्ण न होण्याचं महत्वाचं कारण एक असतं की ते म्हणजे कुठलंही आर्थिक पाठबळ नसणं. जर तुम्ही लवकरात लवकर गव्हर्नमेंट जॉबला लागलात तर तुमच्याकडे आर्थिक सुबत्ता चांगली असल्या कारणानं तुम्ही तुमचे स्वप्न हे प्रत्यक्षात उतरू शकता, तुम्ही तुमची मोठमोठी स्वप्न बघू शकता व त्या स्वप्नांचा यशस्वी पाठलाग करू शकता. नंबर सहा, तुम्ही समाजासाठी एक प्रेरणादायी व्यक्ती असता. म्हणजे तुम्ही समाजासाठी एक एक्झाम्पल सेट करता, त्याच पद्धतीनं तुम्ही समाजासाठी रोल मॉडेल असतात. म्हणजे जे नवीन विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षेमध्ये एंट्री मारत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही एक प्रेरणास्त्रोत असतात, तुम्ही एक आशास्थान असतात की ज्या तुमच्याकडे बघून अनेक लोक या क्षेत्रामध्ये उतरणार आणि अनेक लोकांचा दृष्टिकोन त्या संदर्भात पॉझिटिव्ह होणार. आणि सर्वात शेवटचा नंबर सात नंबरचा जो फायदा आहे तो असा आहे की तुम्ही जर समजा ज्या क्षेत्रामध्ये उतरले आहात, म्हणजे ज्या फील्डमध्ये उतरले आहात, ज्या खात्यामध्ये तुम्ही सर्व्हिस करतात त्या खात्यातलं सर्वोच्च जे पद आहे ते पद तुम्ही लवकरात लवकर भूषवू शकता. म्हणजे लवकर तुम्हाला जर जॉब लागला तर खात्याअंतर्गत प्रमोशनच्या ज्या काही एक्झाम असतील किंवा सो अँड सो ज्या खात्याच्या ज्या पद्धतीनं प्रमोशन मिळण्यासाठीच्या ज्या काही प्रोसिजर असतील त्या पूर्ण प्रोसिजर पूर्ण करून व प्रमोशनच्या डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तुम्ही लवकरात लवकर खात्याचं सर्वोच्च पद गाठू शकता. मित्रांनो, मी हे सर्व सांगण्याचा माझा एकच दृष्टिकोन होता की मी सरकारी नोकरीमध्ये लवकरात लवकर म्हणजेच वयाच्या चोवीसाव्या वर्षी लागलो व स्वानुभवातूनच मी तुमच्यासमोर आतापर्यंतचे हे जे सर्व मुद्दे आहे ते शेअर केलेले आहे. तर मित्रांनो, मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमचं ध्येय निश्चित करा, पटापट अभ्यास करा आणि शक्य होईल तेवढा लवकरात लवकर स्वतःचा आणि या समाजाचा उत्कर्ष करा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओज आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पाहण्यासाठी आमचं Deshpande Academy हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.